महसूल विभागात भ्रष्टाचाराच्या घटना नेहमी समोर येत असतात. दोन वर्षांपूर्वी लाचखोरी प्रकरणामध्ये अलिबागच्या तत्कालीन तहसीलदार मिनल दळवी यांना निलंबित करण्यात आलं होतं. आता त्यांच्याकडे सव्वा दोन कोटींची बेहिशोबी मालमत्ता सापडली आहे. व्हिडिओत पुढे काय घडलं हे पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. निलंबित अलिबाग तहसीलदार मिनल दळवी आणि त्यांचे पती कृष्णा दळवी यांच्याकडे सव्वा दोन कोटींची बेहिशोबी मालमत्ता सापडली आहे. अलिबागच्या तत्कालीन तहसीलदार मिनल दळवी लाचखोरी प्रकरणात निलंबित आहेत. बेहिशोबी मालमत्ता सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. ही मालमत्ता त्यांच्या ज्ञात उत्पन्नापेक्षा चौऱ्याऐंशी टक्के अधिक आहे. या प्रकरणी M P M C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अलिबागमध्ये दोन वर्षांपूर्वी मिनल दळवी या तहसीलदार म्हणून कार्यरत होत्या. त्यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मिनल दळवी यांना दोन लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले होते. मिनल दळवी आणि त्यांचे पती कृष्णा दळवी यांच्या मालमत्तेची चौकशी केली असता त्यांच्याकडे त्यांच्या ज्ञात उत्पन्नापेक्षा चौऱ्याऐंशी टक्के अधिक म्हणजे सव्वा दोन कोटी रुपयांची बेकायदा मालमत्ता सापडली आहे. अकरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी नवी मुंबई पथकाने मिनल दळवी यांना सापळा रचून लाच घेताना अटक केली होती. तेव्हा महिनाभर लाचलुचपत पथक हे तहसीलदार दळवी यांच्या मागावर होते. अकरा नोव्हेंबर रोजी सापळा रचून नवी मुंबई पथकाने तक्रारदाराकडून दोन लाख रुपये लाच घेताना राकेश चव्हाण याला अटक केली होती. तेव्हा राकेश चव्हाण याने दळवींसाठी लाच घेत असल्याचं सांगितलं होतं. तहसीलदार दळवी यांच्या मागावर होते. अलिबाग येथील त्यांच्या घराची तपासणी केली असता साठ तोळे सोने आणि अठ्ठावीस हजार रोकड मिळाली होती. तर मुंबई विक्रोळी या ठिकाणीही दळवी यांची मालमत्ता असल्याचं समोर आलं होतं. तेथील घरातून एक कोटी रुपयांची रोकड हस्तगत करण्यात आली होती.